नमस्कार मित्रांनो, बघा हा आहे आपला परभणी जिल्हा आणि उघडा महादेव ते मोठा मारुती रोड हा अतिशय भयंकर खड्ड्याचा झालेला आहे आणि या खड्ड्यामध्ये पाणी पाणी साचलेलं आहे. या प्रशासना प्रशासनाला कधी जाग येईल कधी नाही, यांच्या डोक्यामध्ये कसं जाईल का अद्याप हे कित्येक वर्षापासून त्यांना समजत नाही आहे. खूप दिवस झाले, जवळपास वीस पंचवीस वर्ष झाले हा रस्ता असाच आहे आणि प्रत्येक पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरती असंच पाणी साचलेलं आढळ आढळून येत आहे. आणि याच्यामध्ये जर कोणाला जर बाईकनं जायचं असेल तर त्याची बाईक स्लिप होते आणि त्याला बाईक पडल्यानंतर त्याला इजा वगैरे होते. बघा आपण पाहू शकतो आपला परभणी जिल्हा आहे, किती खड्डे खड्डेच खड्डे आहेत या रस्त्यावरती. कधी या प्रशासनाला जाग येईल?